कलाकारांचं श्रोत्यांचं मीडियाचं आणि व्यासपीठावरती असलेल्या सगळ्या सन्माननीय सदस्यांचं कलाकारांचं मी मनापासून स्वागत करतो नमस्कार माझं नाव संकर्षण कराडे मंत्रवीर विनायक दामोदर सावरकर स्मारक या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मराठी नाट्यसृष्टीत चित्रपटसृष्टीमध्ये अभिनेता म्हणून अनेक वर्ष आपल्या मनावरती अधिराज्य गाजवणारे आपल्या सगळ्यांचे लाडके महाराष्ट्रभूषण अशोक सराफ सर मराठी सिनेमांमध्ये दिग्दर्शक म्हणून अभिनेता म्हणून अनेक वर्ष आपला उत्तम ठसा उमटवणारे ज्येष्ठ दिग्दर्शक महेश जी कोठारे सर या पॅक थिएटर पॅक एंटरटेनमेंटच्या टीम मध्ये जे आहेत ते चंद्रकांत लोकरे सर अभिजीत कदम सर अपले मराथी मराथी अपले अपले मी प्रशांत दामले सरांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या मराठी माणसाच्या मराठी मनावरती अधिराज्य गाजवणारे आपल्या सगळ्यांचे लाडके आपले मराठी नेते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राज ठाकरे साहेब सरांचा सत्कार तुम्ही करावा <laughs> मी चंद्रकांत लोकरे सर आणि अभिजित कदम सर यांना विनंती करतो की त्यांनी महेश कोठारे धन्यवाद आता मी विनंती करतो आपल्या सगळ्यांना की आपण असं नसतो आत्ता मंचावरती कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी चंद्रकांत कुलकर्णी सर आले होते आणि चंकू सर